जत्रा म्हणलं की आपल्याला डोळ्यासमोर येतं ते म्हणजे आकाश पाळणे, भव्य दिव्य गर्दी आणि बरंच काही. आज सुद्धा मी एका जत्रेत आली आहे. ती जत्रा साधी सुधी नाही, ती जत्रा विचारांची, उद्योगाची आणि नवीन पर्वाची आहे. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठाण्यामध्ये भरलं आहे बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस भव्य दिव्य. या जर ठिकाणी आपण पाहिलं तर भव्य दिव्य अशी बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस सुरू आहे. आज आणि उद्या ही बिझनेस जत्रा ठाण्यामध्ये टिपटॉप प्लाझा येथे भरली आहे. नक्की यामध्ये काय काय असणार आहे आपण अधिक माहिती या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण आहोत सध्या बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस मध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सुंदर असा स्टॉल आहे, जॉय ई बाईक हा स्टॉल इथे पाहायला मिळतोय. आपण अधिक माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल, जॉय ई बाईक नक्की काय आहे, काय माहिती द्याल?
जॉय बाईक ॲक्च्युली ही कंपनी गुजरात बेस्ड कंपनी आहे. ही पहिली B S E listed company आहे जी ई व्ही सेगमेंटमध्ये काम करते आहे आणि याच्यामध्ये जे बनवलेले पार्ट्स वगैरे आहे ते लोकल यूजमध्ये आहे, म्हणजे लोकल वेंडरपासून बनवले. नॉर्मली ई व्हीमध्ये जो सर्व्हिस गॅप होतो आहे तो होतो आहे पार्ट्समुळे. तर या पार्ट्ससाठी सगळे लोकल वेंडर्सला काम करून त्या लोकांनी बनवलेले आहे पार्ट्स वगैरे त्याच्यामुळे त्यामुळे ती डिपेंडन्सी गॅप कमी झालेली आहे. आणि नॉर्मली मॉडेल जे आहे ते सिमिलरिटी आहेत. ई व्हीमध्ये सगळे मॉडेल बघा तर सिमिलरिटी दिसतात, पण आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये ई व्ही थोडे मॉडेल चेंजेस केलेले आहेत इंडियन प्रोडक्टच्या हिशोबाने. आणि आपण पूर्ण व्हेरियंट्समध्ये आहोत. त्याच्यामध्ये आपल्याकडे टू व्हीलर्स आहे, थ्री व्हीलर्स आहे, फोर व्हीलर्स आहे. आपण आता फ्युचरमध्ये पाण्यावर चालणारी पण त्याच्यावरती काम चालू आहे. प्लस आपण काय केलेलं आहे, लिथियम जे आहे ते आपण इम्पोर्ट करून बॅटरी स्वतः बनवायला घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला जो बॅटरीचा गॅपिंग आहे तो कमी आहे, म्हणजे जवळजवळ नाही सारखा आहे. नंतर आपण एक हेवी मॉडेल लॉन्च केलेलं आहे जे इंडियन पूर्ण आहे. त्याच्यामध्ये मिओस म्हणून आपलं नाव आहे त्याचं. त्याच्यामध्ये आहे एक हेवी मटेरियल यूज केलेलं आहे आपण. याच्यात पॉलीडायनामिक पेंटाना म्हणून आपण बोलतो. हे हार्डकोर मटेरियल आहे. म्हणजे ई व्ही जी आहे ती लाईट वेट असते, पण आपण ही ई व्ही बनवली हेवी कारण हायवेला जाताना थोडी स्पीडवर गेल्यावरती व्हायब्रेट होते, पण या हेवी मटेरियलमुळे गाडीचं वेट वाढलेलं आहे आणि गाडी रोड पकडून चालते आहे. त्यानंतर आपण जे टायर दिलेले ते आपण बारा इंची टायर दिले, त्यामुळे हाईट वाढलेली आहे. प्लस त्याला ड्युएल ब्रेक सिस्टम दिलेली आहे, म्हणजे ब्रेक दाबल्यानंतर मागच्या पुढचे दोघेही ब्रेक लागले जातात. त्या हिशोबाने काम चालतंय आणि फ्युचरमध्ये अजून ग्रो करत आहोत आपण. चार्जिंग स्टेशनच्या ह्याच्यामध्ये जाऊन काम चालू आहे. बहुतेक अजून काय नवीन चेंजेस येत राहतील आपल्या ह्याच्यामध्ये.
बिझनेस जत्रेमध्ये तुम्ही आहात, नागरिकांना काय आवाहन करा आपल्या माध्यमातून?
ई व्ही रिलेटेड म्हणजे सांगायचं म्हटलं तर ई व्ही गाडी वापरले तर बेटर राहील. आपण असं म्हणत नाही की पेट्रोल वापरू नका, पण जेवढे ई व्ही लोकल सेगमेंटमध्ये वापराल तेवढं ते आपल्याला बॅलन्सिंग करायला काम होईल. म्हणजे पेट्रोलसमोर ते कंपनी, कारण नॉर्मली जे ई व्ही यूज होतात त्या लोकलमध्येच यूज करायला बेटर असतात. पेट्रोल सर्वात जास्त लोकलमध्येच खतम होतो, कारण फॅमिली यूजमध्ये पेट्रोल जास्ती जातो. बाकी ऑफिस वर्कमध्ये गेल्यावरती नॉर्मली काय गेल्यावरती परत येतात, पण प्रॉब्लेम येत नाही त्याच्यामुळे. तर हे ई व्ही वापरल्याने काय तुमचा तो तेवढा बॅलन्सिंग कमी होईल आणि तेवढा लोड आपला पेट्रोलवरती कमी होईल. बस.
बिझनेस जत्रामध्ये आपण पाहतोय वेगवेगळे स्टॉल्स आहेत, एकशे पंचवीसहून अधिक स्टॉल आहे. या स्टॉलवर जर आपण, आपण पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खत आपल्याला पाहायला मिळत आहेत. जानकी ॲग्रो नक्की काय घेऊन आला आहे आपण अधिक माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल जानकी ॲग्रो बद्दल, काय माहिती द्याल, नक्की काय आहे?
नमस्कार, मी कुमुद राऊत, अ, जानकी ॲग्रोचा संस्थापक. दोन हजार सातपासून मी ऑर्गॅनिक मॅन्युअरमध्ये काम करतो. उद्योग मंत्र आणि बिझनेस एक्सपो एकदम अतिशय छान प्रकारे इव्हेंट ऑर्गनाईज केला. उद्योग मंत्र आणि टीमचं अभिनंदन. आणि आपण हे ऑर्गॅनिकचं बी टू बी काम आहे. माझ्याकडे टाटा रॅलीसारखी कंपनी, एम मॅपलसारख्या कंपनीचं आपण बी टू बी काम करतो आहे. तर इथे त्याच अपेक्षेने आलो आहे की इथे आपल्याला बी टू बीमध्ये मोठे अ, काम मिळतील आणि त्या पद्धतीने काम पण मिळालेले आहे आपल्याकडे. पितांबरी किंवा जे मोठमोठे ग्रुप आहेत ते आपल्याबरोबर टाईप झाले. इथे इथे येऊन माझा खूप फायदा झालेला आहे. तर मी टीम उद्योग मंत्र आणि अ, सर्व ऑर्गनायझेशन टीमचं अभिनंदन करतो.
सर, आपल्या स्टॉल बद्दल काय माहिती द्याल, नक्की कशा प्रकारचे हे खत असणार आहे, काय माहिती द्याल?
हे संपूर्ण प्रकारे सेंद्रिय खते, ऑर्गॅनिक खते, जसं आपण अ, गांडूळ खत, निंबोळी खत आणि ऑर्गॅनिक मॅन्युअर हे बायोकल्चर्स खत आहेत. आपण हे गार्डन लाईनसाठी किंवा डेव्हलपिंग जे करतायत लँड डेव्हलपर्स वगैरे, किंवा आपण याच्यामध्ये एक किलो पाऊस पासून एक किलो, दहा किलो, पाच किलो, वीस किलो, पंचवीस किलो आणि पन्नास किलोमध्ये पाऊस करतो. म्हणजे आपण गार्डन लाईन, टेरेस गार्डनसाठी किंवा फ्लोरिकल्चर, ॲग्रिकल्चर संपूर्ण टीमसाठी आपण काम करतो आहे की जेणेकरून आपण टेरेस गार्डनचे एक किलो, पाऊच किलो जे जे असेल, छोटं प- असतील गार्डन, टेरेस गार्डन किंवा फुलझाडं, त्यासाठी आपण इथे अ, एक किलो, अ, पाच किलो, दहा किलोचे पण पॅकेट आणलेले आहे की जेणेकरून इथे आपल्याला बी टू बी कामं मिळतील मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये वगैरे असं.
आणि सर, हे कसं तयार करण्यात आलं याची काय माहिती द्याल?
हे सगळं आपण हे जे आहे सगळं संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने करू आपण. जसं काऊडंग, प्रेसमड जे आहे किंवा त्या पण आपण कल्चर किंवा बॅक्टेरिया डेव्हलप करून संपूर्णपणे शे- सेंद्रिय पद्धतीने किंवा एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने आपण ते सगळं प्रोडक्ट तयार केलेले आहे की ज्यांनी कुठल्याही प्रकारचं मातीला वगैरे हॅझर्ड होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं हानिकारक नाही. जसं रासायनिक खताने, रासायनिक पेस्टिसाईडने जे जमिनीची हानी झाली, संपूर्ण जमीन मृत पावले आले, तीस भारतातील तीस टक्के जमीन जवळजवळ मृत अवस्थेत आहे. तर त्याला जी- जिवंत करण्याचं काम फक्त सेंद्रिय आणि सेंद्रिय खतच करू शकतात. किंवा जे आपलं आरोग्य जे सगळं ढासळलेलं आहे, हे सगळं रासायनिक खतं, रासायनिक कीटकनाशकाचा दुष्परिणाम आहे. ह्या सगळ्यांसाठी एकच पर्याय, सेंद्रिय शेती, सेंद्रिय खते. ओके.
ग्लोबल वॉर्मिंगला कुठेतरी आळा बसावा यासाठीच बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक आगळा वेगळा स्टॉल आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला सोनल सोलार पॅनल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नक्की काय स्टॉल असणार आहे आपण सरांकडनं माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपल्या स्टॉल बद्दल, काय माहिती द्याल?
अ, माझं नाव विजय आमले आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून आम्ही हा व्यवसाय करत आहोत. सोलार हा असा आहे की आज गरज आहे सर्वांना या गोष्टीची, आणि जर सोलार लावलं तर विजेची पण बचत होते आणि प्लस तुमचे पैसे पण वाचतात. खूप म्हणजे खूप बेनिफिट आहे सोलारमध्ये. आणि सोलारचं असं आहे की बाबा याची लाईफ तीस वर्ष आहे. तीस वर्ष म्हणजे तुम्ही आज जे पैसे गुंतवणार ते अडीच ते तीन वर्षात तुमचे पैसे कवर होतात. आणि प्लस तुमचं बेनिफिट असं आहे की तुमचं लाईफ खूप चांगलं होईल. म्हणजे आणि जगा आपल्या देशासाठी, पर्यावरणासाठी खूप गरजेचं आहे आणि तुम्ही माझ्या मते सर्वांनी सोलारचा वापर करावा आणि देशाला आपल्या वाचवावं, पर्यावरणाला मुक्त करावं.
अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.